अभिजीत पवार यांची राष्ट्रवादीत पुन्हा घर वापसी. दोन दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अभिजीत पवार यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला होता. मात्र त्यानंतर आता त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. अभिजीत पवार हे दोनच दिवसांमध्ये शरद पवारांकडे परतले आहेत. अभिजीत पवार यांच्यासह हेमंत वाणी यांनी देखील अजित पवार गटात प्रवेश केला होता. मात्र आता पुन्हा एकदा अभिजीत पवार यांची घर वापसी झाली आहे. अजित पवार गटात प्रवेश करण्यासाठी आपल्यावर दबाव होता असा गौप्यस्फोट अभिजीत पवार यांनी केला आहे. अभिजीत पवार यांनी हेमंत वाणी यांच्यासह राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला होता. मात्र दोनच दिवसांमध्ये त्यांची घर वापसी झाली आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करावा यासाठी दबाव होता असा आरोप त्यांनी केला आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की, नजीम मुल्ला यांनी पक्षप्रवेशासाठी आपल्याला ब्लॅकमेलिंग केलं, पण त्या ब्लॅकमेलिंगला मी आता बळी पडणार नाही. माझी एवढीच चूक झाली की मी साहेबांशी बोलायला हवं होतं, पण मी तणावात होतो. त्यामुळे हा सर्व प्रकार घडला. राजकारणात सगळा सावळा गोंधळ सुरू आहे, असं अभिजीत पवार यांनी म्हटलं आहे. अभिजीत पवार यांची पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरद पवार गटात घर वापसी झाली आहे.
मला काय विचारतो, त्यांनी सांगितलं ना, मला तर माहिती पण नाही. मी तर त्याला विचारत होतो, अरे काय त्रास आहे का? तो बिचारा इतका घाबरला होता. पहिल्यांदा पहिल्यांदा अभिजित घाबरलेला दिसला. आणि आता ठीक आहे, चला, जे काही त्याच्याबरोबर झालं ते वाईट झालं, पण हे बंद करायला हवं महाराष्ट्रात. आमचा एक शमीम खान नावाचा अध्यक्ष आहे, त्याला सुद्धा गेल्या वर्षभर हाच त्रास आहे, हाच त्रास. कोणीतरी फोन करतो, कधीतरी दुबईवरनं फोन येतो, कधीतरी इन्कम टॅक्सच्या कुठल्या तरी ऑफिसरचा फोन येतो. काय म्हणजे कोण ऑपरेट करतंय सगळं? माझी अजितदादांना हात जोडून विनंती आहे, एक परमारचा जीव घेतलाय ऑलरेडी, एक घर बर्बाद झालंय ऑलरेडी, एकाचा खून ऑलरेडी झालाय, त्याच्या दोन पोरी आज दहावीला परीक्षेला बसलाय, परीक्षेची फी भरायला पैसे नव्हते घरात. अशी किती घरं बर्बाद करणार आहात? घरात जेवायला पैसा नाही आहेत त्या जमीलच्या. असे किती घरं बर्बाद करणार तुम्ही? तो शमीम खान पैसेवाला आहे, तो सांभाळू शकला, हा घाबरला. काय चालू आहे आणि तुम्हाला दिसत नाही सगळं? मी तुमच्या समोर माणसं उभी करतो.
ठाण्यातलं राजकारण कुठेतरी गलिच्छ झालंय असं म्हणता येईल का? ब्लॅकमेलिंग करून.
मला काय मला काही बोलायचंच नाही. हे सांगितलं ना तोंडावर एका दिवसातच, जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा. मी कशाला अजून बोलू, म्हणजे लोकांना वाटायला की हाच करतोय. मला काही करायचं नाही, पण अजितदादांनी डोळे उघडावेत आता.
मी उगाच नाही अजितदादांवर बोलायचो, आम्हाला त्रास होतो. आमच्या इन्क्वायऱ्या होणार आहे, याला सांगतो जितेंद्र आव्हाडची इन्क्वायरी होणार आहे. अरे मी काय बेंचत कोणाला खून नाही केला, मी कोणाला आत्महत्या करायला नाही लावली. करा इन्क्वायरी, एक तुझी होऊ दे आणि एक माझी होऊ दे. त्या दोन पोरींच्या ज्या शाप आहेत ना, त्या आयुष्यभर तुला लागतील. तू पण एका पोरीचा बाप आहेस. काय किती जणांना बर्बाद करणार तुम्ही?
धनंजय मुंडे धनंजय मुंडे प्रकरण कुठेतरी दडपण्यासाठी हा पक्षप्रवेश करून आणला असं म्हणता येईल का?
मला
त्यांनी आम्हाला सांगितलं, त्यांनी आम्हाला धनंजय मुंडेंना तुम्हाला विरू वाघमारे त्याने सांगितलं धनंजय मुंडेला तुम्हाला करमुसे केस ॲफिडेव्हिट द्यावे लागेल म्हणून. या सगळ्या गोष्टी होत्या. अजितदादांना एवढीच विनंती, अजितदादा यांनी मला ब्लॅकमेल करून तुमच्याकडे येऊन आलेला. यांनी अजितदादांना छाती ठोकपणे सांगितलं, साहेब आम्ही ऑपरेशन केलं ते पण विदाऊट टाक्यांचं. पण यात काय दादा तथ्य नव्हतं.
हे.
एक नंबरचा ब्लॅकमेलर तुमचा हा नेता आहे.